हम्म.
दादा फोन कुठं लागलाय?
लिंब.
कुठं आले हे?
सातारा.
सातारामध्ये. दादा मला सांगा, रात्री तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या नंबरने का बरं फोन करत होते?
अहो, काय झालंय तुम्हाला सांगू का?
हा.
माझा भाऊ आहे.
हा.
तर ती म्हणजे कामासंदर्भात फोन लावलेला मी.
बर.
ते नंबर तोच आहे, म्हणजे दावडची नाव येतंय तिथं पण, म्हणजे सेव्ह केलेला नंबर आहे व्हॉट्सअपला तेच नंबर, म्हणजे असा पहिला जे नंबर आहे का नाही, लाईन जोडली असणार आहे त्याच नंबरची.
बर बर. दादा मला हे सांगा, मी विशाल गुजर बोलतोय होती तुमची आणि ते लेडीज होती तर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या नंबरने फोन करायचे दादा, चुकतंय ना?
नाही नाही नाही, काय झालंय माहितीये का दादा,
हा.
आम्ही त्यांना फोन लावत होतो, त्यांनी म्हणजे माझ्या भावाच्या नंबर मध्ये भावाच्या ह्याच्यावरनं केला पहिला फोन. आम्हाला वाटलं काय की लाईन जोडली म्हणून मी भावाला म्हणलं माझ्यावरनं लागतोय का बघ. त्याचा काय भाऊ काय बोलल्या का नाही?
बर बर. आता मला सांगा दादा.
हॅलो,
हॅलो.
आता काय माहितीये का तुम्हाला सांगतो, परत काय फोन येणार नाही, ह्या नंबर वरनं पण येणार नाही, त्या नंबर वरनं पण येणार नाही.
नाही नाही दादा, ऐकून घ्या. हॅलो.
हा बोला की.
ते कसं नवरा बायको आहेत आणि ती लेडीज एकटीच घरामध्ये होती आणि त्या नवऱ्याला काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं काय तुम्ही काय.
हा हा, बर बर, काय नाही, चुकून म्हणजे मी लाईन सोडल्या, नंबर पण तोच आहे, तुम्हाला दाखलाच वाटलं.
नाही नाही, ऐका ना.
दावडची टू कॉलरला.
हॅलो दादा.
हा हा,
हॅलो.
थांब एक मिनिट. हा.
हॅलो.
हॅलो.
हा.
हॅलो, हा दादा,
हा.
अहो चुकून ती लाईन क्रॉस झाली. आमच्या पण नंबर तो म्हणजे सेव्ह होत होता, तो दावडची नाव येतंय तो कॉलरला, म्हणजे माझे आमच्या म्हणजे मामांच्या मुलाचा नंबर तो.
ऐकून घ्या दादा. हॅलो, मी काय म्हणतोय, आता तुम्ही बघताय मला, आता यापुढे फोन वगैरे करू नका, चुकून आला असेल पण म्हणजे ते काहीतरी माणसं पण असायचे, हे चुकीचं आहे.
हा हा, नाही नाही नाही, परत येणारच नाही फोन दादा तुम्हाला.
हा, यापुढे असं करू नका.
नाही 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 नाही, आपण काय, हा सचिन दादा म्हणजे
आपलीच माणसं आहेत ते एकदम जवळची एकदम. यापुढे काय त्यांना त्रास वगैरे देऊ नका. हा.
हो, नाही नाही, ताई म्हणजे आमच्या बहीणच आहे.
बर बर, चालतंय. चूक होत असते माणसाकडनं, पण असं नसतंय.
हा, परत काय फोन येणार नाही तुम्हाला याची गॅरंटी.
हा.
हा,
बर बर, चालतंय.
परत नाही फोन येणार तुम्हाला.
चालतंय चालतंय.
हा.
हॅलो.
हा बोला ना.
हा दादा, म्हणलं परत काय येणार नाही फोन बिन काय. ती काय झालं, क्रॉस लाईन तुम्हाला वाटलंच आल्यावर एखाद्या दिवशी इकडं आला ना तुम्ही दौऱ्या बिवऱ्या असल्यावर तुम्हाला नंबर पण दाखवतो, ट्रू कॉलरला नाव काय येतंय ते पण दाखवतो.
हो हो. हो चालते चालते दादा, मान्य केले मी, चूक होत असते, पण कसं ते मग असं जरा डाऊट येतो ना दुसरा.
म्हणजे आम्ही त्यांना काही चुकीचं काय बोललो नाही किंवा काय केलं नाही.
बर बर चालते चालते, या पुढे काय फोन वगैरे करू नका हा.
नाही नाही, करा फोन आल्यावर.
हो हो चालते. हो हो चालते चालते.
हा.
हा.